विद्रोही सेनेचे संस्थापक अध्यक्ष भास्कर नाना शिंदे आपल्यासोबत आलेले आहेत. अ, थोडा त्यांना उशीर झाला आणि लाईट नसल्यामुळं अ, या ठिकाणी जरा थोडा अंधार देखील आहे. नाना, आपण या ठिकाणी जयंतीनिमित्त आला, या गावकऱ्यांना काय संदेश द्याल? ते या ठिकाणी समजा अनुपस्थित आहेत.
प्रथम जलौजी जय भीम यांना. खरे तर मातंग समाज उपेक्षित, शोषित आणि पीडित आहे आणि देवखेडवासियाला मी एकच संदेश देईल की तुमचे जे विचार आहेत उपेक्षित, वंचित आणि शोषित दिसायला लागलेत. कारण अण्णाभाऊची जयंती म्हणजे आपल्या बापाची जयंती आहे आणि जयंती कुणीही काढो, कोणत्याही चळवळीच्या कार्यकर्त्याने काढो, ती आपल्या गावातली जयंती आहे असं समजून या मोठा उत्सव सण साजरा केला पाहिजे. परंतु इथलचे जे माझे सर्व तुमचे आमचे नातलग आहेत, कारण ह्यांना मी या गावामध्ये गटतट न करता सगळे नात्यातलेच माझे लोक, मी त्यांना एक असं आव्हान करेल, करते आहे ना एक महिला करते आहे ना मातंग समाजाची चळवळीमध्ये टिकणं म्हणजे छोटे छोटे कार्यक्रम करणं आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून देवखेडवासी आणि आता ह्या गावाचा खूप विकास बी झालेला आहे, इथं कार्यक्रम घ्यायला जागा बी आहे, पण हे वे दावे सोडून कमीत कमी एक ऑगस्टला तरी यावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये भलेही कुणी जयंतीला येऊ अगर नाही येऊ स्वाती, बरं का, तू तुझी कंटिन्युटी ठेव. माझं माझं एवढंच तुला एक आव्हान असेल, कारण येणारे येतील, गळणारे गळतील काय, कारण तू चलत राहिलीस. आज आम्ही दहा जण आहेत, उद्या हजारो होतील तुझ्या पाठीशी. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम.
ना, जालन्याहून असं आलेले आहेत. अ, ताई, तुम्ही या ठिकाणी आलात समजा, अ, या ठिकाणी समजा या ठिकाणी एकच महिला होती आणि या महिलेने जयंती एक काढलेली आहे, खंबीर असं क- नेतृत्व केलंय असं तुम्हाला काय वाटतंय का?
या ताईंनी एकदम खंबीर अं, पणाने नेतृत्व केलेलं आहे.
हां
आम्हाला इथले लोक जमले नाही याचं काही दुःख नाही झालेलं.
हां
ताईच्या पाठीमागं आम्ही सगळे आहेत.
हम्म.
आणि ताईने एवढं केलंय ते कोणीच करू शकत नाही, एखादा माणूस सुद्धा करू शकत नाही एवढं ताईने केले.
हां
एवढ्या मोठ्या मोठ्या मुंबईहून गाड्या आल्या, त्यांची सोय पाण्यापासून अं, सगळी सोय त्या ताईने, सत्कार, पाणी, जेवण सगळं ताईने एकटीने केलं.
हां.
त्यांची हिंमत म्हणा, ताकद म्हणा.
खरं तर हा संविधानाचा विजय आहे. ज्या मनुस्मृतीनं बाईला नाकारलं ती मनुस्मृती या मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी गाळली आणि त्याच विचाराचे काही प्रस्थापित इथं येऊ शकले नाही. ज्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना रशियामध्ये त्यांचा पुतळा आहे, त्या रशियामध्ये त्या अण्णाभाऊ साठेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गायला आणि फकीरा कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण केली व जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, जे अण्णाभाऊ साठे बोलतात त्यांच्या जयंतीला जे येऊ शकले नाही त्यांचा मी सर्वप्रथम निषेध करतो इथल्या लोकप्रतिनिधीचा आणि त्या ताईंना क्रांतिकारी जयभीम करतो. हा संविधानाचा विजय आहे आणि ज्या संविधानाने ज्या बाईंना जी ताकद दिली, महिलांना ताकद दिली लढण्याची व भिडण्याची, ही संविधानाची ताकद आहे, त्याच्यामुळे या संविधानाचा विजय आहे. ताई तुम्ही खचू नका. या महाराष्ट्रातले आंबेडकरवादी पॅन्थर सेना असेल, युवा भीम सेना असेल, ब्ल्यू पॅन्थर सेना असेल व ह्या महाराष्ट्रातला भीम सैनिक लहू सैनिक तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहे. या जयंतीला आम्ही नियोजित फक्त आम्ही परू पाहून म्हणालो, पुढच्या जयंतीला आम्ही महाराष्ट्रभरातले कार्यकर्ते घेऊन या गावामध्ये येऊ शकतो, हा इशारा आहे. जय भीम, जय भारत.
ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी जे मुंबईहून दलित पॅथरचे नेते आले होते त्यांनी असं सांगितलं की जे कोणी इथं आंबेडकरवादी असतील, साठ लहुजीचे वस्ताद साळवे असतील, अनेक अण्णाभाऊ साठेंचे अनुयायी असतील, त्यांनी या ठिकाणी जे घरात बसण्याचं काम केलेलं आहे आणि एक महिला रस्त्यावर उतरून तिने आज या ठिकाणी जयंती यशस्वीरित्या केले.
त्यांना बोलायचं.
तिचं आवर्जून असलेले की जे तांबे साहेब हे आपल्याला काहीतरी या देवखेडवासियांना शुभेच्छा संदेश देतात का अनेक काही निषेध व्यक्त करतात ते त्यांच्या तोंडून ऐकूया.
सर्वप्रथम आमच्या आमच्या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना मी Anna Bhau Sathe यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर अतिशय उत्साह लहान लहान मुलांमध्ये पण मला बघायला मिळाला आणि ताईंचं एक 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 प्रकारे कौतुक करायला पाहिजे. सर्वांनी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवाव्या माझ्यातर्फे. आणि ब्लू टायगर सामाजिक संघटनेच्या वतीने बाळराजे शेळके साहेब इथे आहेत संस्थापक अध्यक्ष म्हणून. मी महाराष्ट्र प्रदेशवरती अध्यक्ष आहे. तसेच आपले सगळे सहकारी मंडळी आहेत या ठिकाणी. तर या या विभागामध्ये मी आत्ता एक दोन तीन तासामध्ये असा एक मेसेज बघितला आहे की प्रस्थापित जे आहेत त्या Anna Bhau Sathe यांच्या जयंतीला थोडंसं त्यांचा उत्साह दिसत नाही किंवा ते डावलण्याचा प्रयत्न करतात आणि या ठिकाणी नगरसेवक पण उपस्थित नाही आहेत. तर याची अत्यंत खंत वाटते, कारण की आपल्याला जे आपले सगळे अठरा बग अठरा पगड जाती आहेत त्या जाती जमातीला आपल्याला सगळ्यांना जोडायचं आहे, ना की त्यांना तोडायचं आहे. कारण की त्या सगळ्या जाती जमातीला आपण जोडू तरच आपला देश आणि आपला भारत, आपला महाराष्ट्र एकत्र येऊन पुरे बहुजन बहुजनांचं स्वराज्य आपण निर्माण करू शकतो. त्यासाठी मी एवढंच बोलून दोन शब्द माझे संपवतो आणि पुन्हा एकदा ताईंचं अभि अभिनंदन करतो. त्यांनी एवढ्या उत्साहाने हा इथं कार्यक्रम साजरा केलात आणि पुढच्या वर्षी अजून आम्ही चांगल्या ताकदीने या मैदानात उतरू आणि ऑर्केस्ट्रा टाईप वगैरे असं मोठा आम्ही जल्लोष प्रकारे कार्यक्रम साजरा करू. आणि अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो.
बरं, मला एक सांगा, ऐका सर, तुम्ही मुंबईहून आलेला, तुम्ही जाणकार जास्त आहात, परंतु ज्या एखाद्या ठिकाणी खेड्यात जातात, शहरात जातात, त्या ठिकाणी मांग आणि महाराज दोन्ही एकच नाणं आहे.
जय लहूजी, जय भीम. हम्म. हम्म.
परंतु ज्यावेळेस आंबेडकर जयंती असते त्यावेळेस मांग बाहेर निघत नाही आणि मा अण्णाभाऊ साठेची जयंती असल्यावर तर महार बाहेर निघत नाही, परंतु ह्या गावात तर सगळे मांगच आहेत.
हम्म. हा हा
ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतं, मांगच बाहेर आले नाही?
त्यांनी यायला पाहिजे.
मला असं वाटतं मांग समाजांनी पण यावं, कारण की बाबासाहेब पण आपलेच आहेत, परत छत्रपती शिवाजी महाराज पण आपलेच आहेत आणि Anna Bhau Sathe पण आपलेच आहेत. तर तुम्ही यांना कोणी वाटायचा प्रयत्न करू नका, कारण की हे एकच आहेत.
नाही, परंतु गावगावाने हेवे दावे असतात ना, तो ते त्यांनी कार्यक्रम तेवढा काढा, त्या तटीने आम्ही काढू, पण आम्ही त्यांच्या जाणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण ह्या गावात मी असा प्रश्न विचारला की ह्या ठिकाणी फक्त मातंग समाजच आहे, एक घर फक्त बौद्धच आहे, ते द्या सोडून, परंतु या ठिकाणी मांगच आली नाही.
हम्म, हम्म. अच्छा, विषय काय आहे साहेब माहिती आहे का, कुठल्याही समाजावरती अत्याचार पहिला जयभीम मला उतरतो मैदानामध्ये, पहिला जयभीम मला उतरतो. अण्णाभाऊ साठेंची पण बरेच कार्यकर्ते आहेत, पण समाजा समाजामध्ये अशी तेढ निर्माण झालेली आहे की आपलेच जे समाजाचे रक्षक बनतात पुढे नेते वगैरे मंडळी आहेत त्यांचेच पाय खेचण्याचा इथं प्रयत्न दिसतो. जसं आज आपण या ठिकाणी पाहिलात, आपल्या ताईंच्या कार्यक्रमामध्ये काही आपलेच त्यांचेच म्हणजे आजूबाजूची लोक होती, म्हणजे ते लोक त्यांनी सहकार्य सहभाग केला नाही त्या कार्यक्रमामध्ये. तर मला मला असं वाटतं की त्यांनी पुढच्या वर्षी अजून आतुरतेने त्या कार्यक्रमाची चांगलं नियोजन वगैरे करून या कार्यक्रमाला एकदम व्यवस्थित पद्धतीने पार पाडावा असं मला वाटतं. जय भीम.
आज आनंदाचा क्षण आहे आणि ह्या आनंदाच्या क्षणामध्ये सर्वप्रथम मी हे देवखेडे वासी आहेत, देवखेडावासी यांना मी डॉक्टर Anna Bhau Sathe यांच्या जयंतीच्या सर्वप्रथम शुभेच्छा देतो. भलेही ते आले नाही आले तरी त्यांना शुभेच्छा देतो, कारण एक माझी बहीण इथं जयंती साजरी करते आणि त्या बहिणीच्या विरोधात कटकारस्थान येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज दोन गाड्या घेऊन आलो, येणाऱ्या काळामध्ये वीस पंचवीस गाड्या घेऊन येईन आणि माझ्या बहिणीची जयंती मी मोठ्या हर्ष उल्हास साजरी करेन, कारण माझ्या बापाची जयंती आहे.
हा, इथं माझं यायला यायला थोडा वेळ.
अरे माझ्या बापाची जयंती साजरी करायला तुम्ही घराच्या बाहेर येत नाहीत आणि त्यांच्या योजना खायला घराच्या बाहेर रांग लागत, बरोबर ना?
हो.
ही असली परिस्थिती इथे नाना. आज इथला सरपंच, ग्रामसेवक, तलाठी जयंतीला उपस्थित नव्हते. मी महाराष्ट्र न्यूज ह्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण बीडवासियांना एक आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये जिथं जिथं जयंती होईल तिथं तिथं हे सरपंच हे शासनाचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी उपस्थिती दाखवायला पाहिजे. आणि ज्यांनी उपस्थिती नाही दाखवली इथं आमचे वाघ आहेत, त्यांना तुम्ही सांगा, नाही तर मी बसलो तिथं मुंबईला, मला फक्त एक आवाज द्या, त्यांचा आम्ही त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन स्वागत सत्कार करणार आहोत.
Devkheda या गावी ज्यांनी जयंती उत्सव साजरा केला त्या त्या जयंती अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, स्वाती वाघमारे, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की नेमकं तुम्ही ह्या जयंतीला अनेक ठिकाणी जसं पुरुष आहेत त्याला अनेक वस्तू आणण्यासाठी अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो, तो आपलं कुठलाही एखाद्या पुरुषाचं मदत न घेता तुम्ही ही जयंती यशस्वीरित्या पार पाडली असं या सर्व जे कार्यकर्ते आले त्यांनी सांगितलं ते यशस्वी रित्याच्या मागचं समजा ध्येय, समजा जे काय म्हणतात त्याला, एकटी रणरागिणी तू रस्त्यावर उतरलीस, तर तुला नेमकं असं का प्रोत्साहन कुठून भेट भेटलं की मी एकटीच जयंती करावं असं?
मी आज एक महिला आहे. मी एक आबला नसून सबला आहे. अरे शंभर वर्षे शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस फक्त वाघ म्हणून जगन. आणि प्रत्येक महापुरुषांच्या जयंत्या मी कुणी पट्ट्या नाही दिल्या तरी चालेल, पण मी माझ्या सो खर्चानीच काढीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.